देखा इधर स्पीड किती है पानी का?
नहीं, ये गेट है,
साहेब, ये ब्रिज के नीचे ही गेट है क्या?
रेट बहुत गेट है.
हाँ हाँ गेट है, देखा है।
ये गोदावरी नदी.
नहीं, उधर गेट चार गेट है ना इधर
हाँ,
ऐसे वाला ना, ये सेवेंटी टू गेट है.
वाकरोल में, वाकरोल में
ये धवलेश्वरम आगे और एक गांव है, ऐसे तीन चार गांव है ऐसे.
सेवेंटी टू. अरे अरे बाप रे,
में गांव हो गया, रेती आके ये है ना, रेती आके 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 गांव हो गया.
हाँ, अभी दस पंद्रह दस किलोमीटर रेंज है. ये सेवेंटी टू गेट है. देखो अभी गोदावरी बढ़ जाएगा वो टावर है ना, आगे मजदूर लंका है, आगे विज्ञेश्वरम, ऐसे चार पॉट है.
हाँ नहीं, बीच में क्या होता मालूम है क्या? रेती जमा हुआ ना, उसको लंका बोलते हैं. हाँ ऐसा सेवेंटी टू है ना, आगे साठ है.
हाँ ऐसे ऐसे ये सेवेंटी टू है. हाँ और और एक और एक है में एक सप्ताह अफ्रीका.
आगे साठ आहे. ही गोदावरी नदी आणि हा गेट आहे, याच्यात बहात्तर गेट आहे.
हाँ पता देखो, नंबर दिया देखो ना.
हा जो अख्खा ब्रिज आहे त्याच्यावर, त्या गेटवरच ब्रिज आहे, हा बंधारा आहे.
हाँ इधर सिक्सटी नाइन. हाँ इधर हाँ
ये
ये पूरा न, न- गोदावरी नदी के बीच में है क्या?
तो क्या दिखता नहीं क्या?
हाँ ये बीच में है.
अरे रेती आके जमा हो गया,
अरे म्हणजे बेटच झालाय, रेती जमा होऊन.
हाँ हाँ रेती जमा हो गए देखो आगे
हा म्हणजे रेती येऊन येऊन तो जा- बेट
जमा गाँव हो गया.
देखो आ, ये बीच में है ना, फिर आगे से गेट है, फिर वापस पानी है.
झाला.
आगे से भी है.
देखो आगे से भी और आगे से भी है.
अरे बापरे, एक नंबर. हाँ, ये फुल होता है.
महाराष्ट्र में ज्यादा, नासिक साइड गिरेगा ना ज्यादा, आंध्रा में फुल है वो
हाँ
इतना छोटा था ना प्रवीण.
हाँ,
ये सब डूब जाएगा, सब डूब जाएगा.
सब
हाँ, अगस्त पंद्रह अगस्त में ना देखो उधर आगे गेट रहेगा, देखो आगे फोर्ट है और एक फोर्ट है ऐसे आगे भी.
नाइट में जाते हैं पानी, ये गेट बोलते हैं. हाँ, अरे सामने आएगा बात आगे जाम हो गया.
बराबर बराबर आहे. ही ही गोदावरी नदी आहे. मगाशी पण तो आपण ब्रिज बघितला, तो पण गोदावरीचाच आहे. हा पण ब्रिज गोदावरीचाच आहे. त्या मगाच्या त्याच्यात बहात्तर पॉ गेट होते, ह्याच्यात साठ आहेत. आणि आणखी पुढे एक असा एक गेट आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता तो मागच्या वेळी आपण जे मध्ये मध्ये ट्रेनमधनं आलो होतो, तो ट्रेनमधनं तो तिकडे ब्रिज आहे. आणि ही संपूर्ण अशी गोदावरी नदी आहे. आणि गोदावरी नदीला जेव्हा पाणी येतो, जेव्हा आपला नाशिक साईड जो नदी येतो, तो सगळा पाणी जेव्हा गोदावरीमध्ये येतो तेव्हा हा संपूर्ण अशी नदी भरलेली असते. ह्या तुडुंब याच्यात भरलेली असते, पार हाय लेवलने तिथे भरलेली असते. इथं लेवल पण दिलेली आहे. अशा प्रकारे हा बराच मोठा आहे. राम आपण मला नजर न जात अशा एवढ्या पुरतं अख्खी गोदावरी नदी पसरलेली आहे. त्या तिकडं पण पसरलेली आहे आणि अख्खी सगळीकडे हा गोदावरी नदी आहे. आणि खरंच खूप छान आहे. इथे तुम्हाला दिसतात तुम्हाला रोपवे वगैरे जे क्रेन लावलेले आहे, ह्याच्याने ते दरवाजे खेचले जातात चैनीने. ह्याला रोपवे आहेत, त्याला असे रोप आहेत आणि रोपद्वारे असे दरवाजे आहेत ते आतमध्ये जातात आणि दरवाजे उचलले जातात सोडायला. ती जे तुम्हाला दिसतात मध्ये मध्ये जे काही ग शेती आहे, जी गा झाडं आहेत, ती रेती जमा होऊन होऊन तिथे अशी बेट तयार झालेले आहेत. आणि ह्यांच्या इकडे त्यांना ल लंका म्हणून बोलतात, त्यांना नावं पण ठेवलेली आहेत. कुठली लंका आणखी काय अजून मला नावं नाही आहेत. खतरनाक असं पाणी. आणि तो तिकडे rajahmundry गाव आहे आणि त्याच गावात मी वस्ती केली आज. आणि असा हा सगळा गोदावरीचा परिसर एकोणीसशे ऐंशीच्या नंतरचं सगळं बनवलेलं आहे. इंग्रजांनी बनवला तो खूप खाली होता.
दिन के बाद
हाँ, वो डूबते हैं नदी में ज्यादा आता नहीं है, पानी आता है ना.
सब डूब जाएगा.
हां, नाशिकची एवढी नाशिकची एवढी नदी आहे, पण ती नंतर इकडे आल्यानंतर भरपूर मोठी आहे.
हाँ, एवढी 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 उगम स्थान तिथं आहे ना.
हां, उगमस्थान तिथं आहे.
हाँ,
वो लोग लोडिंग करते हैं.
आला पोकलेनच्या पोकलेन लावून रेती काढतात.
पहले इतना नहीं था.
हां, आपल्यासारखे येतात.
गोदावरी गोदावरी में
गोदावरी नदीत आलेलो आता मी. आणि संध्याकाळचा सनसेट, अरे बापरे खतरनाक. गोदावरी नदीच्या आरतीसाठी ते दिवे लावलेले आहेत. आणि ही गोदावरी नदी जबरदस्त. वाव, एकच नंबर.
क्या कौन से को
हां, आणि गोदावरी नदीमध्ये Godavari Godavari why this Godavari नदीत पाणी आणि अशा प्रकारे मी स्नान करून घेतलेलं आहे, पाणी डोक्याला लावून घेतलं आहे.
Godavari Godavari.
आणि ही आमची गोदावरी नदी अशी असांग पसरलेली आहे, नजरच भेटत नाही तिकडची, तो किनाराच भेटत नाही, एवढा अशी मोठी नदी आहे. आणि हा नदीचा घाट आहे आणि इथे आरती पण होते त्यांच्या आणि पूजा वगैरे करतात. तो हाच घाट गोदावरी नदीचा असा सनसेट. मगाशी ह्याच ब्रिजवरून आपण मी ट्रेनमधनं गेलो होतो आणि इथंच ती पोरं आंघोळ करत होती. आणि हाच तो संगम. तिकडे पण रेल्वेचा पूल आहे, ह्यो पण रेल्वेचा पूल आहे. आणि या गोदावरी नदीत आता पुढे जातो.